Welcome to Balchamu.
Hello बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? आजच्या व्हिडिओमध्ये आपण फळांची नावे शिकणार आहोत, म्हणजेच Fruits Name. आपले पहिले फळ आहे स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीला मराठीमध्ये स्ट्रॉबेरीज म्हणतात. स्ट्रॉबेरी म्हणजे स्ट्रॉबेरी. आपले पुढचे फळ आहे ॲपल. ॲपल म्हणजे सफरचंद. ॲपल म्हणजे सफरचंद. आपले पुढचे फळ आहे ऑरेंज. ऑरेंजला मराठीमध्ये संत्री म्हणतात. ऑरेंज म्हणजे संत्री. मुलांनो, नेक्स्ट फ्रूट आहे पायनॅपल. पायनॅपलला मराठीमध्ये अननस म्हणतात. पायनॅपल म्हणजे अननस. पुढील फळ आहे स्वीट लाईम. स्वीट लाईमला मराठीमध्ये मोसंबी म्हणतात. स्वीट लाईम म्हणजे मोसंबी. आपले पुढील फळ आहे लीची. लीचीला मराठीमध्ये लीची म्हणतात. लीची म्हणजे लीची. चेरीला मराठीमध्ये चेरीज म्हणतात. चेरी म्हणजे चेरी. नेक्स्ट फ्रूट आहे मुलांनो बनाना. बनानाला मराठीमध्ये केळी म्हणतात. बनाना म्हणजे केळी. नेक्स्ट फ्रूट आहे मुलांनो पोमोग्रेनेट. पोमोग्रेनेटला मराठीमध्ये डाळिंब म्हणतात. पोमोग्रेनेट म्हणजे डाळिंब. आपले पुढील फळ आहे मँगो. मँगोला मराठीमध्ये आंबा म्हणतात, जो सर्वांना खूप आवडतो. मँगो म्हणजे आंबा. नेक्स्ट फ्रूट आहे मुलांनो किवी. किवीला मराठीमध्ये किवीज म्हणतात. किवी म्हणजे किवी. आपले नेक्स्ट फ्रूट आहे मुलांनो ग्रेप्स. ग्रेप्सला मराठीमध्ये द्राक्षे म्हणतात. ग्रेप्स म्हणजे द्राक्षे. पुढील फळ आहे ग्वावा. ग्वावाला मराठीमध्ये पेरू म्हणतात. ग्वावा म्हणजे पेरू. पुढील फळ आहे ड्रॅगन फ्रूट. ड्रॅगन फ्रूटला मराठीमध्ये कमळ किंवा ड्रॅगन फ्रूटच म्हणतात. नेक्स्ट फ्रूट आहे मुलांनो गुजबेरी. गुजबेरीला मराठीमध्ये आवळा म्हणतात. गुजबेरी म्हणजे आवळा. नेक्स्ट फ्रूट आहे मुलांनो चिकू. चिकूलाच इंग्लिशमध्ये दुसरे नाव आहे सेपोडिला आणि मराठीमध्ये म्हणतात चिकू. सेपोडिला म्हणजे चिकू. पुढील फळ आहे जॅकफ्रूट. जॅकफ्रूटला मराठीमध्ये फणस म्हणतात. जॅकफ्रूट म्हणजे फणस. नेक्स्ट फ्रूट आहे मुलांनो वॉटरमेलन. वॉटरमेलनला मराठीमध्ये कलिंगड म्हणतात. वॉटरमेलन म्हणजे कलिंगड. पुढील फळ आहे फिग. फिगला मराठीमध्ये अंजीर म्हणतात. फिग म्हणजे अंजीर. आणि आपल्या पुढील फळाचे नाव आहे पपया. पपयाला मराठीमध्ये पपई म्हणतात. पपया म्हणजे पपई. नेक्स्ट फ्रूट आहे मुलांनो कस्टर्ड ॲपल. कस्टर्ड ॲपलला मराठीमध्ये सीताफळ म्हणतात. कस्टर्ड ॲपल म्हणजे सीताफळ. नेक्स्ट फ्रूट आहे जामून. जामूनला मराठीमध्ये जांभूळ म्हणतात. जामून म्हणजे जांभूळ. नेक्स्ट Fruits Name आहे मुलांनो कोकोनट. कोकोनटला मराठीमध्ये नारळ म्हणतात. कोकोनट म्हणजे नारळ. नेक्स्ट फ्रूट आहे रास्पबेरी. रास्पबेरीला मराठीमध्ये रसबेरी म्हणतात. रास्पबेरी म्हणजे रसबेरी. नेक्स्ट Fruits Name आहे जुजुबे. जुजुबेला मराठीमध्ये बोर म्हणतात. जुजुबे म्हणजे बोर. पुढील फळाचे नाव आहे लाईम. लाईमला मराठीमध्ये लिंबू म्हणतात. लाईम म्हणजे लिंबू.
काय मग मित्रांनो, आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या बालचमू या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, तर लाईकही करा आणि आपल्या जवळच्या बालमित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला तर विसरू नका.
भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत.